नमस्कार मित्रांनो, पाहूयात लपंडाव या मालिकेतील कान्हा यांची खरी जीवन कहाणी. कान्हाचं खरं नाव आहे chetan vadhare. chetan vadhare हे एक व्यावसायिक अभिनेता आहेत. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील नाशिक येथे झाला. त्यांनी त्यांचे शिक्षण सरकारी शाळेत झालं आहे. नंतर नाशिकमधील बिटको कॉलेजमधून पदवी पूर्ण केली आहे. महाविद्यालयीन काळात ते सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होत असत आणि विविध नाटके आणि इतर कार्यक्रमांमध्ये भाग घेत असत. चेतन यांना अभिनेता म्हणून व्यवसाय करण्याची इच्छा होती. परिणामी ते मुंबईला गेले आणि नाट्य क्षेत्रातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी मराठी नाटकांमध्ये काम केले. चेतन यांनी स्टार प्रवाहाच्या लेक माझी लाडकी या मालिकेतून पदार्पण केले. या मालिकेत त्यांनी एक छोटीशी भूमिका केली. त्यानंतर ते झी युवावरील प्रसारित होणाऱ्या फुलपाखरू या मराठी मालिकेत दिसले. 2016 पासून ते छोट्या पडद्यावर सक्रिय झाले. 2019 मध्ये ते बिग बॉस मराठी सीझनमध्ये सुद्धा सहभागी झाले होते. chetan vadhare यांनी अल्टी पलटी सुमडीत कल्टी ह्या मालिकेत अभिनेत्याची भूमिका साकारली होती. काय घडलं त्या रात्री या क्राईम थ्रिलर TV मालिकेत कुलदीपची भूमिका साकारली होती. या टिपक्यांची रांगोळी या मालिकेत शशांक हे पात्र साकारलं होतं. त्यामध्ये त्यांना चांगलीच प्रसिद्धी मिळाली होती आणि आता चेतन हे कान्हा हे पात्र साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कान्हा म्हणजेच अभिनेता chetan vadhare हे आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.